नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात माधव न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
देवहिवरा येथे खंडोबा यात्रेनिमित्त बारा गाड्यांचा आणि जंगी कुस्त्यांचा भव्य सोहळा उत्साहात संपन्न. घनसावंगी तालुक्यातील देवहिवरा येथे खंडोबा यात्रेनिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही पारंपरिक बारा गाड्यांची मिरवणूक आणि जंगी कुस्त्यांची दंगल दिमाखात पार पडली. गावातील रस्त्यांवरून घुमणारे धन्या कुस्तीचे नारे आणि उपस्थितांची गर्दी यामुळे संपूर्ण परिसर उत्साहात न्हावून निघालाय. कुस्ती स्पर्धांसाठी एकावन्न रुपयांपासून तब्बल दहा हजार एकशे अकरा रुपयांपर्यंतचे आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. परिसरातील अनेक नामांकित मल्लांसह नवोदित पैलवानांनी दमदार झुंजी सादर करत प्रेक्षकांची दाद मिळवली. अध्यक्ष व मान्यवरांची उपस्थिती. या पारंपरिक कुस्ती दंगलीचे अध्यक्षपद माजी जिल्हा परिषद सदस्य काशीनाथ मते यांनी भूषविले. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती सुभाष बिडे, पत्रकार संघ तालुका अध्यक्ष, टीव्ही वनचे संपादक बाळासाहेब ढेरे, पत्रकार बद्रीनाथ मते, सुरेश पोटे, माधव न्यूज महाराष्ट्र संपादक, खंडोबाचे भक्त बबन चव्हाण यांनी यात्रेत विशेष सहभाग नोंदवला. विजेते पैलवानांचा सत्कार. कुस्ती स्पर्धेतील विजेते पैलवान राजपूत यांना दहा हजार एकशे अकरा रुपयांचे रोख बक्षीस नायब तहसीलदार पंढरीनाथ मते आणि माजी जिल्हा परिषद सदस्य काशीनाथ मते यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. आयोजक आणि ग्रामस्थांची उल्लेखनीय साथ. खंडोबा यात्रेतील मिरवणूक आणि कुस्ती दंगल यशस्वी व्हावी यासाठी गावातील असंख्य कार्यकर्ते, ग्रामस्थ आणि युवकांनी कष्ट घेतले. त्यांच्या सन समन्वयामुळे सर्व कार्यक्रम शिस्तबद्ध व आकर्षक पद्धतीने पार पडले. व्यवस्थापनातील प्रमुख कार्यकर्ते पंढरीनाथ मते, साई जाधव सरपंच, परमेश्वर मते, किशन शिंदे, नवनाथ लोणे, कृष्णा उगले, बाळासाहेब गाडे, गीताराम मते, गणेश जवळकर, संतोष खाडे, हनुमान बर्डे, बद्री खाडे, सतीश उगले, तु प्रकाश जवळकर, सुदाम जवळकर, तुषार बर्डे, गोवर्धन मते, विजयकुमार मते, कल्याणराव मते, अमोल तैर, प्रवीण चव्हाण, सिद्धेश्वर मते, कैलास वाघमारे, बाबासाहेब जवळकर, अनिरुद्ध मते, राहुल मते, सिद्धेश्वर शिंदे, सोपान मते, अच्युत गोरे, विठ्ठल काडे, गयादास मते, गजानन ठुले, विकास बर्डे, सर्जेराव शेडगे, दिलीप गाडे, बंडू उगले, जानकीराम पटेकर, अशोक शिंदे, विष्णू मोहिते, सोपान बेलनुरे, मनोहर जवळकर, विलास शेंडगे, शरद जवळकर, बळीराम जवळकर, दिलीप उगले, शिवाजी मदनुरे, गजानन ठुले, महादेव मते, नारायण मते, रवींद्र शेंडगे, दिलीप तैर यासह शेकडो ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहभाग देत यात्रेची शोभा वाढवली. समारोप. ग्रामस्थांचा उत्साह, आयोजकांचे काटेकोर नियोजन आणि मल्लांचे दमदार प्रदर्शन यामुळे यंदाची देवहिवरा खंडोबा यात्रा बारा गाड्यांची मिरवणूक व जंगी कुस्ती दंगल शिस्तबद्ध, भव्य आणि अविस्मरणीय ठरली. माधव न्यूज महाराष्ट्र संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.